S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अम्मान, जॉर्डन येथे झालेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेत अकरा पदकांसह चार महिलांनी सुवर्ण पदकाला गवसणी घालत भारतीय संघाने चॅम्पियनशिप पटकावली. यामुळे देशवासियांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला. या संघाची सर्व जबाबदारी चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग गावचे आंतरराष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षक राम पवार यांच्यावर होती. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली या विजयाने देशाचे नाव उंचावल्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. नुकताच झालेल्या कुस्ती स्पर्धेत आशियाई देशातील अनेक संघ सहभागी झाले होते. त्यात भारतीय संघाने चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग गावचे आंतरराष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षक राम पवार यांचे मार्गदर्शनाखाली कठोर परिश्रम घेत अनेक मल्लांवर विजय मिळवत चॅम्पियनशिप पटकावली. आंतरराष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षक राम पवार यांनी आपले वडील पैलवान मारुती पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे धडे गिरवत अनेक स्पर्धा गाजवल्या. त्यानंतर सैन्यदलातून खेळतानाही अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धेत त्यांनी विजय मिळवला आहे. त्याचीच दखल घेत त्यांना भारतीय संघाला प्रशिक्षण देण्याची जबाबदारी क्रीडा मंत्रालयाने सोपवली आहे. याच संधीचे सोने करत त्यांनी खेळाडूंकडून प्रचंड मेहनत करून घेत हे विजेतेपद मिळवल्याने त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.